आपल्यातला प्रत्येक जण ज्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत होता असा हा दिवस, चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल मॅच, भारत विरुद्ध न्यूझीलंड. न्यूझीलंडनं खरं तर ही मॅच प्रेशरमध्ये आणली होती, पण भारतानं अगदी शेवटच्या ओव्हरपर्यंत गेलेली मॅच चार विकेटनं जिंकली आणि चॅम्पियन्स ट्रॉफी नावावर केली. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर टीम इंडिया वन डे फॉर्मॅटमध्ये कसं परफॉर्म करेल याकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. पण त्याचं उत्तर टीम इंडियानं दिलंय I C सीचा पांढरा ब्लेझर अंगावर घालत. टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, ते सुद्धा अवघड अपोनंट वाटणाऱ्या न्यूझीलंडला हरवून. खरं तर न्यूझीलंडनं दिलेलं दोनशे बावन्न रन्सचं टार्गेट टीम इंडिया सहज चेस करेल अशी परिस्थिती अनेकदा होती, पण न्यूझीलंडनं नेहमीचा चिवटपणा दाखवला आणि अगदी शेवटच्या काही ओव्हर्सपर्यंत मॅच हातातून सोडली नाही. मॅच घासून झाली, पण टीम इंडियानं मॅच जिंकली. मॅचमध्ये नेमकं काय झालं, पिच कसं होतं, कुणाचा परफॉर्मन्स किती महत्त्वाचा ठरला आणि टीम इंडियाच्या विजयात की प्लेअर ठरलेले ते तीन हिरोज कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol भिडू. पुन्हा एकदा टीम इंडियानं टॉस हरला. टीम इंडियानं वन डे क्रिकेटमध्ये हरलेला हा सलग पंधरावा टॉस. रोहित शर्माबद्दल बोलायचं झालं तर कॅप्टन म्हणून हरलेला सलग बारावा टॉस. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा एकही टॉस जिंकला नाही. न्यूझीलंडनं टॉस जिंकला आणि पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. हे जे पिच वापरण्यात आलं होतं India versus New Zealand final मॅचसाठी, ते भारत पाकिस्तान मॅचमध्ये सुद्धा वापरण्यात आलेलं. त्यामुळे सेमी फ्रेश असं पिच होतं हे. कुठेतरी अडचणी वाढतील सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणाऱ्या टीमच्या अशी शक्यता होती, कारण दव पडणार नव्हतं, बॉलला चांगली ग्रिप मिळणार होती आणि बॉल थांबून येणार होता. साहजिकच सेकंड इनिंगमध्ये मारून खेळणे ही गोष्ट सोपी नव्हती. ते चॅलेंज टीम इंडियाला सहन करावं लागलं. खरं तर सगळ्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडिया टॉस जिंकली नाही, म्हणजे रोहित शर्मा टॉस जिंकला नाही आणि समोरची टीम जो निर्णय घेईल त्या निर्णयानुसार टीमला आपले गेम प्लॅन चेंज करावे लागले. पण टीम इंडिया कुठंच कमी पडली नाही. मग त्या लीग मॅचेस असेल, ऑस्ट्रेलिया विरुद्धची सेमीफायनल असेल आणि न्यूझीलंड विरुद्धची फायनल असेल, टीम इंडिया टॉस हरली पण थाटात खेळली आणि थाटात जिंकली सुद्धा. स्पेसिफिकली या मॅचबद्दल बोलायचं झालं तर रचिन रवींद्रनं सुरुवातीला प्रॉपर दणका दिला होता. शमीकडून त्याचा कॅच सुटला, त्यानंतर श्रेयस अय्यरकडून त्याचा कॅच सुटला. हे दोन्ही कॅच तुलनेनं थोडे अवघड होते, पण अशा मॅचमध्ये असे कॅचेस घेणंच सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. या दोन जीवनदानांमुळे असं वाटत होतं की रचिन रवींद्र आता मोठा स्कोर मारेल, पण तसं घडलं नाही. पण तरीसुद्धा न्यूझीलंडने एक प्रॉमिसिंग स्टार्ट मिळाला होता. सत्तावन्न रन्सवर त्यांची पहिली विकेट गेली, ती सुद्धा will young out झाला. रचिन रवींद्र तरीसुद्धा खेळत होता, पण त्यांच्या पहिल्या विकेटची स्टोरी इंटरेस्टिंग ठरली. विकेट जात नव्हत्या, अगदी पाच ओव्हर झाल्या विकेट जात नव्हत्या, पन्नासच्या वर रन्स गेले होते. रोहित शर्मावर प्रेशर वाढत होतं आणि अशा वेळी त्यांनी वरुण चक्रवर्तीला बॉलिंगला आणलं.
रोहित शर्मानं वरुणला बॉलिंगला आणायचा एक साधा सिंपल विषय होता की रोहितला विकेट पाहिजे होती, पण पहिलाच बॉल वरुणकडून वाईड गेला, बाईटचे फोर गेले, एकही बॉल न टाकता पाच रन्स जमा झाले होते. पण त्याच वरुण चक्रवर्तीनं टीम इंडियाला पहिली विकेट मिळवून दिली. या टुर्नामेंटमध्ये वरुण चक्रवर्ती भारतासाठी प्रचंड महत्त्वाचा ठरलाय. न्यूझीलंड विरुद्धची जी लीग मॅच झाली होती त्यात त्यानं पाच विकेट्स काढल्या होत्या. आज त्याच्या विकेटचा आकडा दोन होता, पण दोन महत्त्वपूर्ण विकेट्स वरुण चक्रवर्तीच्या नावावर आहेत, जो ब्रेक थ्रू टीम इंडियाला पाहिजे होता, कारण ती जोडी जर टिकली असती तर पॉवर प्लेमध्येच मॅचचं चित्र पूर्णपणे पलटलं असतं. पण वरुण चक्रवर्तीचा तो बॉल महत्त्वाचा ठरला. कॅच ड्रॉप झाला होता, एक रिव्ह्यू जो रचिन रवींद्रनं घेतला होता तो सुद्धा त्याच्या बाजूने निकाल लागला होता, पण तरी सुद्धा वरुण चक्रवर्तीनं पहिली विकेट मिळवून दिली आणि टीम इंडियानं मॅचमध्ये थोडंसं का होईना त्या परिस्थितीवेळी कमबॅक केलं. पण तरी सुद्धा रचिन रवींद्रचं टेन्शन होतं आणि ते टेन्शन दूर केलं कुलदीप यादवनं. पहिला पॉवर प्ले संपला तरी सुद्धा रचिन रवींद्र टिकून खेळत होता. त्याचे सदतीस रन्सच झाले होते, पण त्याचं क्रीजवर असणं भारताचं टेन्शन प्रचंड वाढवत होतं. आता दरवेळी कसा सीन असतो की पॉवर प्लेच्या दहा ओव्हर संपल्या की रोहित शर्मा अक्षर पटेलला एका एंडनं चालू करतो, पण त्यावेळी रोहित शर्मानं प्लॅन थोडा बदलला आणि कुलदीपला बॉलिंग दिली. या मॅचच्या आधी कुलदीपचा ओव्हरऑल चॅम्पियन्स ट्रॉफीमधला परफॉर्मन्स आणि फायनल्समध्ये कुलदीप काहीसा गणतो अशी एक टीका त्याच्यावर जी होत होती, त्यामुळे कुलदीपला बाहेर बसवा, अर्शदीपला खेळवा किंवा वशीला खेळवा अशी चर्चा झाली. पण रोहितनं कुलदीपवर विश्वास दाखवला आणि कुलदीपनं आपल्या पहिल्या बॉलवर रचिन रवींद्रला बोल्ड काढत हा विश्वास सार्थ ठरवला. त्यानंतर सुद्धा कुलदीपनं प्रचंड चांगल्या प्रकारे लाईन पकडून बॉलिंग केली आणि त्याचा फायदा टीम इंडियाला झाला. पण त्यानंतर सुद्धा न्यूझीलंड मॅचमध्ये होती, कारण केन विल्यमसन क्रीजवर होता. त्याच केन विल्यमसनला पुन्हा एकदा कुलदीप यादवनंच चकवलं, कॉटन बोल्ड केलं केन विल्यमसनला आणि तिथून पुढे असं वाटत होतं की आता मॅच टीम इंडियाच्या टप्प्यात आहे. रचिन रवींद्र, केन विल्यमसन दोन महत्वाचे अडसर कुलदीप यादवनं दूर केले होते. पण त्यानंतर टीम इंडियाला त्रास दिला तो डॅरियल मिशेलनी, कारण त्यानं ग्लेन फिलिप्स सोबत जवळपास सत्तावन्न रन्सची पार्टनरशिप केली. ही पार्टनरशिप भारताला त्रास देणारी ठरली, कारण विकेट एकतर गेलीच नाही, रन्स खूप जास्त झाले नाहीत, पण बराच वेळ विकेट गेली नव्हती. जवळपास एक आठ ओव्हर फोर पण बसली नव्हती या पार्टनरशिपमध्ये, पण तरी सुद्धा विकेट न जाण्याचं प्रेशर वाढलं होतं. जर न्यूझीलंडची एक पेअर ठाण मांडून राहिली असती क्रीजवर तर कदाचित स्कोर आणखी जास्त झाला असता, याचं टेन्शन होतं. पण रोहित शर्मानं आपले बॉलर्स अगदी पद्धतशीरपणे वापरले. जवळपास जेवढ्या मिडल ओव्हर्स झाल्या सगळ्या स्पिनर्सनं टाकल्या, म्हणजे वरुण चक्रवर्ती असेल, अक्षर पटेल असेल, कुलदीप आणि रवींद्र जडेजा. त्यातही जडेजाचं सुद्धा विशेष कौतुक केलं पाहिजे, कारण एक ओव्हर जडेजाची बघत होतो, चार वाजून सहा मिनिटांनी जडेजाची ओव्हर सुरू झाली, त्याच्यात एक रिव्ह्यू घेतला गेला आणि चार वाजून नऊ मिनिटांनी जडेजाची ओव्हर संपली होती. इतक्या पेसने जडेजा बॉलिंग करत होता. ही बॉलिंग जडेजाची महत्त्वाची ठरली. भारताच्या स्पिनर्सनं जे प्रेशर टाकलं होतं, जे जाळं विणलं आज न्यूझीलंडच्या बॅटर्स समोर, ते प्रचंड महत्त्वाचं ठरलं. पण डॅरियल मिशेल टीम इंडियासाठी डोकेदुखी ठरत होता. त्याची आणि ग्लेन फिलिप्सची सत्तावन्न रन्सची पार्टनरशिप होती, ती अत्यंत क्रुशल ठरली होती. पण ही जोडी फुटल्यावर मायकल ब्रेसवेलनं मिशेलची साथ दिली. या जोडीनं सुद्धा जवळपास सेहेचाळीस रन्सची पार्टनरशिप केली. ही सेहेचाळीस रन्सची पार्टनरशिप सुद्धा महत्वाची ठरली, कारण ती सुद्धा अगदी क्रुशल मोमेंटला आली. न्यूझीलंडचा स्कोअर दोनशेच्या आत राहील किंवा दोनशे दहा दोनशे वीसच्या मध्ये राहील असं वाटत असताना ही पार्टनरशिप झाली. डॅरियल मिशेल त्रेसष्ट रन्सवर आउट झाला. मोहम्मद शमीनं विकेट घेतली. एक्क्याण्णव बॉलमध्ये त्याचा पन्नास पूर्ण झाला होता, त्याच्या करिअरमधला स्लोएस्ट पन्नास. पण मिशेल टिकून खेळला होता. मिशेल टीम इंडियापासून विजय लांब नेईल का अशी परिस्थिती त्यानं निर्माण केली होती, पण शमीनं काढलेली त्याची विकेट महत्वाची ठरली. खरं तर शमीला लई फटके पडले या मॅचमध्ये. जर आपण आकडे बघायचे म्हणले तर शमीनं जवळपास चौऱ्याहत्तर रन्स दिले. आज त्याचा कोटा पण पूर्ण झाला नाही. एक विकेट मिशेलची निघाली, तो पण मिसरीड बसला म्हणून निघाली. पण शमी प्रचंड महागडा ठरला होता, पण शमीनं ती मिशेलची विकेट काढली. न्यूझीलंडला थोडासा ब्रेक बसला. थोडासा म्हणायचं कारण म्हणजे मायकेल ब्रेसवेल तरीसुद्धा क्रेजवर होता. मायकेल ब्रेसवेलने चाळीस बॉलमध्ये त्रेपन्न रन्स केले. अगदी शेवटच्या बॉलपर्यंत ब्रेसवेल not out राहिला. त्याचे त्रेपन्न रन्स महत्वाचे ठरले. न्यूझीलंडनं टीम इंडियाला दोनशे बावन्न रन्सचं टार्गेट दिलेलं, त्यातल्या त्रे त्रेपन्न रनचा वाटा जो आहे तो ब्रेसवेलचा होता. न्यूझीलंडला दोनशेच्या आत रोखता आला असतं, पण ब्रेसवेल इथं कळीचा मुद्दा ठरला. न्यूझीलंडने एक सेफ स्कोर केला होता. दोनशे त्रे दोनशे बावन्न चेस होणं ही सोपी गोष्ट नव्हती या पिचवर, कारण बॉल थांबून येणार होता, दव पडणार पडणार नव्हतं. पण तरीसुद्धा टीम इंडियानं मॅच काढली. पण त्या ब-, त्याआधी सेकंड इनिंगबद्दल बोलूच, पण त्याआधी इंडियाच्या बॉलिंगबद्दल आणि इंडियाच्या एका हिरोबद्दल बोलणं मात्र गरजेचं आहे. वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादवनं दोन दोन विकेट्स काढल्या. शमीनं चौऱ्याहत्तर रन्स दिले, हार्दिकनं तीन ओव्हरमध्ये तीस रन्स दिले, त्यामुळे प्रेशर प्रचंड वाढलं होतं. या सगळ्यात कुलदीपचं अर्थात कौतुक केलंच पाहिजे, कारण एक लीन पॅच कुलदीपनं फेस केला आणि त्यातून त्यानं कमबॅक करत आज दोन विकेट्स काढल्या, दोन महत्त्वपूर्ण विकेट्स काढल्या, रचिन रवींद्र आणि केन विल्यमसन. पण वरुण चक्रवर्तीचं योगदान जे आहे आजच्या मॅचमधलं ते अजिबात विसरून चालणार नाही, कारण वरुण चक्रवर्तीला जेव्हा जेव्हा रोहित शर्मानं आणलं तेव्हा रोहितचा उद्देश एकच असायचा, विकेट काढून देणं. दोन विकेट वरुण चक्रवर्तीनं काढून दिल्या, पण महत्त्वाचं म्हणजे त्यानं प्रेशर बिल्ड केलं. जर आपण न्यूझीलंडची बॅटिंग बघितली असेल तर डॅरियल मिशेल असेल, विल्यमसन असेल किंवा रचिन रवींद्र किंवा अगदी मायकेल ब्रेसवेल असेल, हे सगळेजण स्वीप शॉटवर रन वसूल करायला बघत होते. पण वरुणनं त्यांना स्वीप मारण्यावर ब्रेक दिला होता. वरुणचा मिस्ट्री स्पिन जो आहे, म्हणजे तो टॉप स्पिन टाकतो, ओव्हर स्पिन आणि साईड स्पिन टाकतो, सगळ्याचं मिक्सचर असतं, ते सगळे बॉल खेळणं न्यूझीलंडला जड जात होतं. वरुण चक्रवर्तीनं प्रेशर असताना ज्या दुबईच्या ग्राउंडवर इंडिया पाकिस्तानसारख्या प्रेशर मॅचमध्ये दोन हजार एकवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला त्याच्या करिअरमधला एक लोएस्ट परफॉर्मन्स बघायला मिळाला होता, त्याच ग्राउंडवर त्यानं मोक्याच्या क्षणी कमबॅक केलं आणि त्याच्या बॉलिंगच्या जोरावर न्यूझीलंडला दोनशे एकावन्न रन्सवर रोखता आलं. टीम इंडियासाठी हा स्कोर दोनशे बावन्न रन्सचा टार्गेट हा मोलाचा क्षण ठरला, कारण जर टार्गेट दोनशे साठ दोनशे सत्तरच्या वरती गेला असतं तर कदाचित मॅच जिंकणं आणखी अवघड झालं असतं, प्रेशर आणखी वाढलं असतं. पण वरुण चक्रवर्ती टीम इंडियासाठी की प्लेअर ठरला. आता बोलू भारताच्या बॅटिंगबद्दल. पहिला बॉल रोहित शर्मा बीट झाला तेव्हा थोडा वेळ का होईना पण हार्टबीट चुकली होती. पण रोहित शर्मानं आपला पहिला स्कोरिंग शॉट खेळला सिक्स, ते पण पुलचा सिक्स. रोहित शर्मा आपल्या इनिंगची सुरुवात जेव्हा पुलच्या सिक्सनं करतो तेव्हा आपल्या सगळ्यांना माहिती असतं की आज काहीतरी स्पेशल होणार आहे. रोहित शर्मानं हाच स्पेशल परफॉर्मन्स चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये दिला. सगळ्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एक चर्चा होती, रोहित थोडा अजून टिकला तर, रोहित थोडा अजून टिकला तर. आजच्या मॅचला रोहित टिकला आणि टीमला फायनल जिंकून देण्यात रोहित शर्माच हिरो ठरलाय. कारण रोहितची जी बॅटिंग होती अक्षरशः खतरनाक बॅटिंग होती. सेंचुरी राहिली रोहितकडे, सत्तरपेक्षा जास्त रन्स केले आणि आउट झाला. पण सेंचुरीपेक्षा त्याचं टिकणं महत्त्वाचं होतं. त्यानं जो बूस्ट दिला टीम इंडियाला तो जास्त महत्त्वाचा होता. त्याच्या विरोधात प्लॅन सिम्पल होता की रोहित जसा माइलस्टोनच्या जवळ येईल तसं त्याला फ्रीली खेळायला द्यायचं, थोडेफार चान्सेस त्यातून क्रिएट करायचे. पण रोहित आज कुठल्याच ट्रॅपमध्ये अडकला नव्हता. रोहित पद्धतशीर खेळला, सेंचुरी हुकली याचं शल्य असेल, पण रोहितनं सुरुवातीपासून रन रेट जो बूस्ट केला किंवा त्याच्या बॅटिंगमुळे न्यूझीलंडचे पेसर्स असतील, स्पिनर्स असतील, हे बॅकफुटवर गेले होते. मिशेल सँटनर न्यूझीलंडचा कॅप्टन आणि स्पिनर, त्यांना चांगली बॉलिंग केली. रचिन रवींद्रनं त्याला चांगली साथ दिली, पण न्यूझीलंडचे पेसर्स कमी पडले जी अपेक्षा होती. कारण एकतर मॅट हेनरी नव्हता, त्यामुळे नॅथन स्मिथ खेळला, काईल जेमिसन होता. जी अपेक्षा होती सँटनरना की आपण पेसर्सच्या जोरावर रोहित शर्माला रोखू शकतो, टीम इंडियाला ब्रेक लावू शकतो, जे भारत पाकिस्तान मॅचमध्ये झालं होतं. पण रोहित शर्मानं ती गोष्ट होऊ दिली नाही. रोहित शर्मा बादशासारखा खेळला. हुकलेल्या शंभरचं शल्य रोहितच्या मनात असेल, आपल्या प्रत्येकाच्या मनात असेल, पण रोहित शर्माचा जो कॅप्टन्स नॉक, ज्याची सगळा भारत देश वाट बघत होता, तो कॅप्टन्स नॉक अगदी योग्य क्षणी आला. तो चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये आला. रोहित शर्मा टीम इंडियाचा हिरो ठरला. पण रोहित आणि गिलची जोडी फुटली तेव्हा पुन्हा एकदा भीती वाटली होती. खरं तर गिलची विकेट ही बॉलरची कमी आणि फिल्डरची जास्त होती आणि तो फिल्डर अर्थातच ग्लेन फिलिप्स होता. एक्स्ट्रा कव्हरला थांबला होता फिलिप्स आणि अशक्य वाटेल अशी हवेत सरळ उडी मारत एका हातात कॅच काढला. आपण अशक्य वाटणारे कॅचेस ग्लेन फिलिप्सला प्रत्यक्षात उतरवताना या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बघितले आहेत आणि त्यात आज पुन्हा एकदा भर पडली. ग्लेन फिलिप्सचा तो कॅच, गिलची ती विकेट टर्निंग पॉईंट ठरले असते. पण रोहित शर्मा असेल, श्रेयस अय्यर असेल, के एल राहुल असेल, हार्दिक असेल यांनी वाचवलं, पण त्याबद्दल पुढे. पण ग्लेन फिलिप्सचं कौतुक न करून चालणार नाही. अतिशय उत्कृष्ट असा कॅच होता, कायम लक्षात राहील, जॉन्टी रोड्सची आठवण येईल असा कॅच. ग्लेन फिलिप्स सुद्धा लक्षात राहणारा कॅच होता तो. आणि तिथे मॅच फिरेल असं वाटलं होतं, कारण जी पार्टनरशिप गरजेची होती टीम इंडियाला ती झाल्यावर विकेट पडली होती. अर्थात या चॅम्पियन्स ट्रॉफीमधली पहिल्यांदाच टीम इंडियानं शंभरपेक्षा जास्तची ओपनिंग पार्टनरशिप दिली होती. ती पार्टनरशिप तुटली आणि टेन्शन वाढलं, कारण रोहितला सपोर्ट होता शुभमन गिलचा. गिल जोवर एक बाजून लावून खेळतोय तोवर रोहित मारून खेळत होता, पण गिलची विकेट पडली आणि भीती वाढली. पण ही भीती खऱ्या अर्थानं कधी वाढली असेल तर ती वाढली विराट कोहलीच्या विकेटनंतर. विराट कोहली सगळी टुर्नामेंट भारी खेळला. सगळ्या टुर्नामेंटमध्ये त्यांना जे एक ऑब्स्टॅकल होतं त्याच्यासमोर स्पिनर्सचं, स्पिनर्सचा सामना अगदी व्यवस्थित केला, कुठेच तो स्पिनर्ससमोर अडखळत नव्हता. पण ही मॅच मायकेल ब्रेसवेलच्या बॉलवर विराट कोहली एल बी डब्ल्यू झाला आणि असं वाटलं की मॅच गेली, कारण गिल नंतर कोहली हाच रोहित शर्माचा एक मुख्य सपोर्ट होता. कोहलीने इनिंग अँकर केली असती, दुसऱ्या बाजूने रोहित शर्मा ज्या स्टाईलमध्ये खेळत होता, ज्या फ्लोमध्ये खेळत होता, त्या फ्लोमध्ये खेळत राहिला असता तर मॅच जिंकणं आणखी सोपं झालं असतं, आणखी लवकर मॅच जिंकली असती. पण कोहलीची ती विकेट मॅचचा टर्निंग पॉईंट ठरेल का अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण कोहलीकडून एक चूक झाली, एल बी डब्ल्यू झाला, मग रिव्ह्यू सुद्धा गेला. कोहलीची विकेट मॅचचा टर्निंग पॉईंट ठरेल का ही शक्यता होती, शक्यता बदलली. शक्यता बदलण्याचं कारण म्हणजे कोहलीच्या विकेटनंतर टीम इंडियाचा पाय आणखी खोलात गेला. रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी जी पार्टनरशिप उभी करायचा प्रयत्न केला होता अगदी व्यवस्थित होता, कुठंच घाई नव्हती, प्रेशर नव्हतं. पण एका ओव्हरनंतर गेम बदलायला सुरुवात झाली होती. पंचवीसाव्या ओव्हरचा दुसऱ्या बॉलनंतर एकूण अकरा बॉल जे आहेत ते डॉट गेले. रोहित शर्मा होता, श्रेयस अय्यर होता, दोघांनाही कन्व्हर्ट करता येत नव्हते. चांगले शॉट बसत होते पण फिल्डरच्या हातात बसत होते. स्पिनर्सचा अटॅक सुरू होता, त्यामुळे हात खोलता सुद्धा येत नव्हते. प्रेशर सिच्युएशन तयार झाली होती आणि सलग अकरा बॉल डॉट गेल्यानंतर रचिन रवींद्र आला बॉलिंगला आणि रोहित शर्मावर प्रेशर वाढलं होतं, कारण अकरा बॉल डॉट गेले होते, दोन विकेट्स झटपट गेल्या होत्या. अशा वेळी रोहित शर्माकडे एकच उपाय असतो किंवा कुठल्याही बॅटरकडे एकच उपाय असतो, हे प्रेशर मोडून काढायचा, पुढं सारखायचा आणि खणखणीत ठेवून द्यायचा. रोहित शर्मा त्याच प्रयत्नात गेला पण स्टम्पिंग आउट झाला. रोहितच्या त्या विकेटनंतर सुद्धा वाटलं होतं की मॅच फिरेल, ते अकरा बॉल प्रचंड महत्त्वाचे ठरतील असं वाटलं होतं. न्यूझीलंड मॅच काढेल अशी शक्यता त्यांनी तयार केली, त्यांनी जोर सुद्धा खूप चांगला लावला होता, पण परिस्थिती तशी नव्हती, कारण अक्षर पटेल आणि श्रेयस अय्यर क्रीजवर उभे होते. अय्यरनं सिक्स मारून प्रेशर काढलं होतं. एका बाजूला अय्यर खूप चांगल्या पद्धतीनं खेळत होता आणि अक्षर पटेल फक्त स्ट्राईक रोटेट करत होता. श्रेयस अय्यर फिफ्टीच्या जवळ पोचला होता, अठ्ठेचाळीस रन्सवर पोचला होता, एक सिक्स उचलून मारला होता. त्यामुळे असं वाटत होतं की आता अय्यर आणि अक्षर हीच जोडी भारताची नौका पार लावेल. पण श्रेयस अय्यरकडून थोडी घाई झाली आणि श्रेयस अय्यरची विकेट पडली. पुन्हा काळजाचा ठोका चुकला होता, पण तरी सुद्धा अक्षर पटेल आणि के एल राहुल या दोघांवर भरोसा होता. अक्षर पटेल सुद्धा स्कोर पळवायचा प्रयत्न करत होता. जवळपास जेव्हा शेवटच्या पंधरा ओव्हर्स बाकी होत्या, रन बॉल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. श्रेयस अय्यरनं ती आणखी टाईट केली होती न्यूझीलंडसाठी, कारण रन बॉल परिस्थिती होती, विकेट साधत होत्या. हा टीम इंडियासाठी हा बेटर ऑप्शन होता किंवा टीम इंडियावर प्रेशर कमी होतं या गोष्टीचं. पण आधी अय्यरची विकेट, त्यानंतर अक्षर पटेल सुद्धा मारायच्या नादात आउट झाला. या दोन विकेट्स नंतर प्रेशर अक्षरशः वाढलं होतं. अय्यर खरं तर हिरो ठरला होता रोहित शर्मा नंतर, पण आजच्या मॅचचा वरुण चक्रवर्ती, रोहित शर्मा यांच्यानंतरचा टीम इंडियाचा हिरो म्हणजे के एल राहुल. के एल राहुलचे जर रन्स बघितले तर फक्त तेहतीस रन्स केलेत के एल राहुलनं. जर फक्त स्कोर कार्ड बघून मॅचचा अंदाज लावायला जाल तर के एल राहुलचं योगदान जे आहे ते महत्त्वाचं वाटणार नाही. पण तुम्हाला आठवत असेल दोन हजार तेवीसची world cup final team India हरली, सगळं खापर के एल राहुलवर फुटलं होतं.
या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा त्याला फर्स्ट चॉईस विकेट किपर आणि पाचव्या नंबरचा प्लेअर म्हणून चान्स मिळाला आणि के एल राहुलनं प्रत्येक चान्स कन्व्हर्ट केला. के एल राहुल सुद्धा हिरो ठरला, कारण प्रेशर सिच्युएशन के एल राहुलवर होती. हार्दिकचा जॉब क्लिअर आहे, हार्दिकला प्रत्येक बॉल मारून खेळायचा आहे. जडेजाचा पण जॉब क्लिअर आहे, त्याला जितके जास्त रन्स करता येतील कमी बॉलमध्ये तितके करायचे आहेत. पण या प्रेशर सिच्युएशनमध्ये के एल राहुलला रन्स करायचे होते आणि एक बाजू लावून सुद्धा धरायची होती. या दोन्ही गोष्टी के एल राहुलनं केल्या. हार्दिकची विकेट पडल्यानंतर सुद्धा के एल राहुलकडून घाई झाली नाही. जो खराब बॉल असेल त्याच बॉलला त्याने एक सिक्स वसूल केला, एक फोर वसूल केली, कुठेही आवाजवी रिस्क घेतली नाही. फिल्डिंगचा खूप चांगला विचार केला. न्यूझीलंडनं काय ट्रॅप लावलाय, आपल्याला काय कशा प्रकारे खेळायची गरज आहे, प्रत्येक गोष्टीचा विचार केला. शेवटपर्यंत के एल राहुल टिकला. हार्दिकच्या विकेटनंतर जडेजा आला. यावेळी मान जडेजाला मिळाला मॅच फिनिश करायचा. शेवटच्या काही ओव्हर्समध्ये मॅच टफ झाली होती, कारण चोवीस बॉलमध्ये एकवीस रन्स हवे होते, त्यानंतर अठरा बॉलमध्ये बारा रन्स हवे होते आणि शेवटच्या बारा बॉलमध्ये सात रन्स हवे होते. खरं तर प्रेशर एवढा विषय नव्हता, कारण बारा बॉल सात रन आपल्याला टार्गेट बघायला खूप सोपं वाटतं, पण एक विकेट पडली तर काय होईल याची मात्र भीती वाटत होती. पण जडेजा असेल, के एल राहुल असेल, यांनी ही भीती वाटून दिली नाही आणि टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. न्यूझीलंडच्या काही बॉलर्सला विसरून चालत नाही. ब्रेसवेलनं दहा ओव्हर्समध्ये अठ्ठावीस रन्स देऊन दोन विकेट काढल्या. कोहली आणि अक्षरच्या सँटनरने दोन काढल्या, रचिन रवींद्रने एक काढली. त्यामुळे न्यूझीलंडनं टफ फाईट दिली. जी मॅच दोनशे बावन्न रन्सच्या टार्गेटनंतर वन साईड टीम इंडिया जिंकेल अशी परिस्थिती कधीच निर्माण झाली नाही. मॅच न्यूझीलंडनं घासून ठेवली. जोपर्यंत रोहित होता तोपर्यंत असं वाटत होतं की वन साईड मॅच निघेल, पण रोहितची विकेट, कोहलीची विकेट, श्रेयस अय्यरची विकेट यानंतर प्रेशर वाढत गेलं. पण तेच प्रेशर के एल राहुलवर आलं नाही. बॉलिंगमध्ये हेच प्रेशर वरुण चक्रवर्तीवर आलं नाही. आणि अर्थात रोहित शर्मा आणि प्रेशर हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर टीम इंडियानं सलग दुसऱ्या टायटलवर, I C C टायटलवर आपलं नाव कोरलंय. चॅम्पियन्स ट्रॉफीचे ब्लेझर, पांढरे ब्लेझर मानाचे टीम इंडियाच्या अंगावर आहेत. आपल्या प्रत्येकासाठी हा आनंदाचा क्षण आहे. रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, जडेजा असेल, मोहम्मद शमी असेल, हे प्लेयर्स आपल्या वन डे करिअरबद्दल काय निर्णय घेतात. केन विल्यमसन हारल्याचं प्रत्येकाला वाईट वाईट वाटत असेल, पण केन विल्यमसन सुद्धा आपल्या करिअरबद्दल काय निर्णय घेतो सगळं बघणं महत्त्वाचं आहे. या अपडेट्स असतील, या मॅचबद्दल आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी असतील, या सगळ्या bol bhiduच्या माध्यमातून चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलच्या प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि ती प्रत्येक गोष्ट, ती प्रत्येक स्टोरी बघण्यासाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा दिवस, चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आणि टीम इंडियाचा हा विजय, प्रत्येक गोष्ट अविस्मरणीय आहे.